अहो, लोकसभेला कुणाला सपोर्ट केलाय महाराष्ट्राला माहिती आहे ना, त्यामुळे ह्याच्यापेक्षा काही वेगळी भूमिका घेणार नाहीत. ते ज्या पद्धतीनं एखाद्या पक्षाच्या प्रमुखावरती, नेत्यावरती ज्या पद्धतीनं शिवराळ भाषेमध्ये, खालच्या भाषेमध्ये टीका करतात, एक महाराष्ट्राचा मी नेहमी म्हणत आलोय की महाराष्ट्राचं एक स्टँडर्ड आहे राजकारणाचं, समाजकारणाचं, व्यक्त होण्याचं किंवा प्रेसला सामोरं जाण्याचं, आंदोलनाच्या नेतृत्वाचं एक स्टँडर्ड आहे महाराष्ट्राचं. पण ते स्टँडर्ड या जरांगे नावाच्या व्यक्तीमुळं महाराष्ट्राचं स्टँडर्ड पूर्णतः धुळीस मिळालेलं आहे. हे खरं तर जर तरच्या या गोष्टींना मी जास्त एंटरटेन करणार नाही. जरांगे पाटील कोणाच्या इशाऱ्यावर काम करतात, काय करतात, कोणती भूमिका घेतात, आम्ही पहिल्यापासून जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी किंवा भूमिकेविषयी नेहमी वैधानिक, संविधानिक या बाबी नाहीत, तार्किक बाबी नाहीत, लॉजिकला धरून नाहीत, कायदेशीर नाहीत, ही भूमिका पहिल्या दिवसापासून आम्ही मांडत आलो आहे. आणि आम्ही आंदोलन जे वडीगोद्रीमध्ये आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर वेळोवेळच्या ज्या काही घटना घडत गेल्या त्यामधून ते सिद्ध होत गेलेलं आहे. त्यामुळे जरांगे आता उघड झालेले आहेत आणि उघड झाल्यानंतर त्यांना राजकीय भूमिका घेण्यावाचून पर्याय नाही. पण तरी याच्याही पलीकडे जाऊन जरांगे ना निवडणुकीला उभे राहतील ना माणसं उभी करतील, ते कुठल्या तरी एखाद्या पक्षाला सपोर्ट करतील. याच्या पलीकडे जरांगेंची ना कुवत आहे ना त्यांची तेवढी हैसियत आहे.